गुरचरण जागेत अतिक्रमण करून बांधलेल्या खोल्यांवर कारवाई करा, आत्करगाव ग्रामस्थांचे तहसील कार्यालयासमोर उपोषण. गुरचरण जागेत अतिक्रमण करून बांधलेल्या खोल्यांवर कारवाई करा. बांधकाम क्षेत्र कमी दाखवून शासनाचा महसूल बुडवून अफरातफर करणाऱ्या ग्रामसेवकाला बडतर्फ करा. एका कंपनीला ना हरकत दाखला देताना विशेष ग्रामसभा लावा, अशा मागण्या करत खालापूर तालुक्यातील आत्करगाव ग्रामस्थ मंगळवारपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. खालापूर तालुक्यातील आत्करगाव येथील तातुराम पाटील, संदीप पाटील, गणेश पाटील यांनी गुरचरण जागेवर अतिक्रमण करून रूम बांधले आहेत, असा आरोप उपोषण करणाऱ्या ग्रामस्थांचा आहे. संदीप पाटील हे भाजपचे नेते असून गणेश पाटील आत्करगावचे विद्यमान उपसरपंच आहेत.
काल दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी आम्ही आतकर गावातील सर्व ग्रामस्थ विविध असे चार महत्त्वाचे विषय आहेत, त्या विषयांना घेऊन आम्ही सर्व ग्रामस्थ येथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. सर्वप्रथम जो पहिला विषय आहे की आमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आतकरगाव येथे दोनशे बहात्तर नंबरचा गट नंबर हा गुरचरण आहे. ह्या गुरचरण जागेमध्ये आमच्या गावातील माजी पोलीस पाटील तातुराम तुकाराम पाटील तसेच त्यांचे पुत्र संदीप तातुराम पाटील आणि गणेश तातुराम पाटील यांनी गेल्या तीस वर्षापासून त्या सरकारी गुरचरण जागेमध्ये खोल्या बांधून त्या परप्रांतीय लोकांना भाडे तत्वावरती दिलेल्या आहेत. तसेच काही खोल्यांची तिथे विक्रीही झालेली आहे. एकूण ह्या प्रकरणामध्ये माझं मत असं मांडायचं आहे की आमच्या गावामध्ये लोकांच्या राहण्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि अशी ही सरकारी गुरचरणं म्हणजे बेकायदेशीररित्या त्याच्यावरती अतिक्रमण करून त्याच्यामध्ये कमर्शियल चाली बांधून त्या विक्री करून हे म्हणजे खूप मोठं अतिक्रमण केलेलं आहे. तरी हे अतिक्रमण लवकरात लवकर काढावं ह्यासाठी ह्या अगोदर आमची अगोदरची जी ग्रामपंचायतची बॉडी होती त्यांनी पाठपुरावा केला होता, पण प्रशासनाच्या का काही भोंगल कारभारामुळं त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. तरी ह्या संबंधित प्रकरणावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी त्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ इथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
ओसब्रो फार्मा या कंपनीचे एकूण बांधकाम क्षेत्र कमी दाखवून शासनाचा मुद्रांक बुडवल्याचा दावा उपोषण करणाऱ्या ग्रामस्थांचा आहे. या प्रकरणात कागदपत्रांची अफरातफर करणारे ग्रामसेवक गणेश सूर्यवंशी यांना बडतर्फ करण्याची मागणी उपोषण करणाऱ्या ग्रामस्थांनी केली आहे.
आम्ही काल दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेलो आहे. आम्ही चार मागण्या घेऊन उपोषणाला बसलेलो आहेत. त्यापैकी दोन नंबरची मागणी आमची अशी आहे की ओसब्रो केमिकल कंपनी फार्मा कंपनी ही गेले सात आठ महिन्यापूर्वी तिचं प्रोडक्शन कमी झाल्यामुळे ती बंद झाली. ती बंद झाल्यानंतर कंपनीचे काही डायरेक्टरनी आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक गणेश सूर्यवंशी यांना हाताशी धरून तिचं इमारतीचं काही क्षेत्रफळ कमी दाखवून तिला विक्रीत काढली आणि त्यातून त्यांनी महाराष्ट्र शासनाचा मुद्रांक शुल्क बुडवलेला आहे आणि ह्यामध्ये काही आर्थिक तोडजोड झाल्यागत असे वाटते. त्यामध्ये सूर्यवंशी गणेश सूर्यवंशी यांनी भ्रष्टाचार केलेला असा दिसून येत आहे. तरी त्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही शासनाकडे पत्रव्यवहार करून अजून त्यांच्यावर कारवाई नाही, त्यामुळं आम्हाला आज ह्या तहसील दरबारी उपोषणाला आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
अल्ट्रा स्पेशालिटी प्रोडक्ट या कंपनीला ऑइल कारखाना उभारण्यासाठी ना हरकत दाखला देताना विशेष ग्रामसभा लावावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
आम्ही ग्रुप ग्रामपंचायत आत्करगाव तसेच शासनाच्या विविध शासकीय कार्यालयाच्या विरोधात अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आज म्हणजे काल सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीपासून आमरण उपोषण तहसील कार्यालयासमोर करत आहोत. त्यामध्ये आमचे चार विषय आहेत. त्या चारही विषयांबाबत सविस्तर चर्चा करायची झाली तर त्यातल्या तीन आणि चार विषयासंदर्भात मी बोलतो. आमच्या ग्रामपंचायतीने हद्दीत ultra speciality private limited oil कारखाना येत आहे. सदर कारखाना येत असताना ग्रामस्थांना थोडीशी त्याची माहिती मिळाली. त्यावर ग्रामस्थांनी दोन हजार बावीस साली ग्रामपंचायतीकडे अर्ज केला की सदर येणारा कारखाना हा ऑइल कारखाना असल्याकारणाने सदर कारखाना हा आमच्या ग्रामपंचायतीला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरी तसेच बोरवेल यांच्या बाजूला असल्याकारणाने सदर कंपनीमुळे आपला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी व ग ग्रामपंचायतच्या बोरवेल खराब होऊ शकतात. त्यामुळे सदर कंपनीच्या विरोधात आपण विशेष ग्रामसभा लावून मगच सदर कंपनीला ना हरकत दाखला देण्यात यावा. त्यानुसार आमच्या ग्रामपंचायतीने दिनांक चार दहा दोन हजार बावीस रोजी विशेष ग्रामसभा बोलावली व त्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी सविस्तर चर्चा केल्यानंतर सदर कंपनीला ना हरकत दाखला देताना आमच्या ग्रामपंचायत आपल्या ग्रामपंचायतीचे सदर कंपनीच्या प्रदूषणामुळे पाणीसाठा किंवा बोरवेलचं पाणी खराब होणार नाही याची लेखी आम्ही कंपनीच्या नोंदणीकृत दाखल्यावर लिहून घ्यावी. तसेच ग्रामपंचायत हद्दीतील युवा तरुणांना ऐंशी टक्के कायमस्वरूपी कंपनीत प्राधान्य द्यावे अशी मागणी केली होती. या दोन आगणी मागण्या जर कंपनी त्यांच्या नोंदणीकृत लेटरहेडवर लिहून देत असेल तर सदर कंपनीला ना हरकत दाखला देताना आपण पुन्हा एकदा सदर कंपनीचे लेखी पत्र आल्यानंतर पुन्हा एकदा विशेष ग्रामसभा विषय अजेंड्यावर ठेवून घेण्यात यावी व मगच त्यानंतर त्यांना ना हरकत दाखला देण्यात यावा. तरी देखील हे हा पत्रव्यवहार करून हे असा ठराव झाला असताना देखील आमच्या ग्रामपंचायतची तीन जुलै दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायतची बॉडी कार्यभार संपला. त्यानंतर प्रशासक व ग्रामसेवक यांनी दिनांक सप्टेंबर महिन्यात दोन हजार चोवीस तेवीस रोजी सदर कंपनीला कंपनीने पाण्याची पाणीपुरवठा खराब झाल्याकारणा होणार नाही याची लेखी हमी दिल्यानंतर ग्रामपंचायत हद्दीतील तरुणांना ऐंशी टक्के प्राधान्य आमच्या मागणीनुसार व आमच्या सोयीनुसार किंवा आमच्या मुलाखतीमध्ये बसतील त्यांनाच रोजगार देण्यात येईल व तो सुद्धा कायमस्वरूपी नसेल अशा दुसऱ्या अटीत मागणी मान्य केल्यानंतर त्यांनी ग्रामस्थांची विशेष ग्रामसभा न बोलवता परस्पर हा ग्रामसेवकांनी प्रशासकांनी निर्णय घेतला. यांना या ग्रामसेवक व प्रशासक यांना हा जर धोरणात्मक निर्णय आहे, ग्रामस्थांचा तक्रारी अर्ज असताना सुद्धा किंवा विशेष ग्रामसभा घेण्याचे निर्देश असताना सुद्धा ग्रामसेवक आणि प्रशासक यांनी हा निर्णय घेतला. त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थ आज इथे उपोषणाला बसलो आहोत. साधारणतः आम्ही अकरा लोक उपोषणाला बसलो आहोत आणि काल तालुक्याचे नायब तहसीलदार साहेब सुधाकरजी राठोड साहेब आमची भेट घेऊन गेले, पण त्यांनी ज्या मागण्या आमच्या समोर ठेवल्या आमच्या मागण्यांमध्ये तर त्या आम्हाला काही पटल्या नाही. त्या कारणाने जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आम्ही आमरण उपोषण चालूच ठेवणार.
नितीन तवळे, प्रवीण भालेराव, नितीन पाटील, रोहन मोरे, मारुती साळुंके, राकेश चरवट, अशोक खेडेकर, दत्तात्रय मडवी, तेजस देशमुख, शंकर सावंत, प्रशांत तवळे मंगळवारपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा इशारा सर्वांनी दिला आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.